सात संगतजी प्रेमाने बोलूया. धन निरंकारजी. सात संगतजी, सतत आनंदी राहावं याच्यासाठी काय करता येईल याच्यावरती आज आपण व्हिडिओ बनवणार बनवणार आहोत. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक असा विषय जाणून घेणार आहोत जो आपल्या संपूर्ण जीवनाची क्वालिटी बदलतो किंवा आपल्या जीवनाचं रहस्य बदलतो. सतत आनंदी कसं राहायचं? कारण जीवनामध्ये आपल्याला असं वाटतं की पैसा आला, वस्तू आपण घेतल्या, नाती छान छान मिळाली तरच आनंद मिळतो. परंतु असं नाही, कारण अशा गोष्टीतून जरी आनंद मिळाला तरी तो टिकत नाही. कारण आपल्याला खरा आनंद कशात आहे हेच समजलेलं नाही. खरा आनंद म्हणजे मनाची स्थिरता, शांतता. ज्यावेळी आपलं मन हे शांत असतं, स्थिर असतं, त्यावेळेस आपल्याला आनंदी वाटतं. आपण खऱ्या अर्थाने आतून आनंदी असतो. तर हा जो खरा आनंद आहे, जर तो मनाच्या स्थिरतेमध्ये असेल तर मनाची स्थिरता, मनाची शांती कशा पद्धतीने टिकवायची किंवा हा आनंद कसा मिळवायचा हे आपण समजून घेऊयात. आनंद म्हणजे हसणं नाही, आनंद म्हणजे मन शांत असणं. कधी कधी आपल्याला असं वाटतं की आपण मोठमोठ्याने हसलो की आपण खुश आहोत, आनंदी आहोत, तर असं नाही. कधी कधी असं होतं की वरवर माणूस मोठमोठ्याने हसत असतो, परंतु त्याच्या आतमध्ये मात्र काहीतरी वेगळंच दडलेलं असतं. तर हे नाही, बाहेर काहीही होत असलं, जिंकलं किंवा हरलं, लोक चांगले म्हटले किंवा वाईट म्हटले, परिस्थिती सोपी असो किंवा कठीण कठीण असू दे, मनाच्या आतली ही शांतता ढळत नाही, मना मनाच्या स्थितीमध्ये फरक होत नाही. ही जी स्थिती आहे ना, हा खरा आनंद आहे. कारण हा जो आनंद आहे हा आनंद चिरकाल टिकणार आहे. कारण बघा, बऱ्याच गोष्टी अशा असतात त्या क्षणाक्षणाला बदलतात, तर मग त्याच्यामध्ये आपण खरा आनंद कसा शोधणार? कारण भौतिक गोष्टी आहेत त्या बऱ्याच भौतिक गोष्टींमध्ये समजा आपण एखाद्याला गाडी हवी आहे, तो गाडी घ्यायला जाईलही, गाडी घेऊन येईल, आणि समजा जर गाडी आणताना जर त्या गाडीला काय झालं किंवा गाडीचं काहीतरी ॲक्सिडेंट झाला किंवा गाडीचे काही तुकडे पडले, काही झालं की क्षणामध्येच तो आनंद दुःखामध्ये परिवर्तन होतो. त्याचा अर्थ असा आहे की ह्या भौतिक गोष्टीमधल्या ज्या गोष्टी आहेत ना, त्याच्यामध्ये आपण जर आनंद शोधत बसलो तर तो आनंद चिरकाल टिकत नाही. परंतु जेव्हा हा आनंद आपल्या मनाच्या स्थिरतेमध्ये असेल, कशीही परिस्थिती असो, परंतु प्रत्येक परिस्थितीमध्ये आपण आपली परिस्थिती कशी पाहिजे, एकच पाहिजे. आणि आध्यात्मिकता हेच शिकवते.
सद्गुरूसुद्धा हेच शिकवतात की कैसी भी हो परिस्थिती, परंतु रहे एकसी मनस्थिती. ज्यावेळेस आपली मनस्थिती एक राहते त्यावेळेस आपण आनंदी राहतो. आपण आनंदी का राहत नाही? कारण आजचा जो व्यक्ती आहे ना, तो व्यक्ती जास्त अपेक्षा ठेवतो. आपण प्रत्येकाकडून परफेक्शन अपेक्षित करतो. आपल्याला असं वाटतं की मी जसं म्हणेल तसंच ती पुढची व्यक्ती पाहिजे आणि त्यामुळे आपल्या अपेक्षा जर वाढल्या आणि त्या अपेक्षापूर्ती नाही झाली तर दुःख होते. भगवद्गीतेमध्ये सुद्धा याच्याविषयी सांगितलेलं आहे. भगवंत अर्जुनाला सांगतात की अपेक्षा हेच दुःखाचं मूळ कारण आहे. ज्या व्यक्तीने अपेक्षा विरहित जीवन जगायला सुरुवात केलं की मला कोणाकडून काहीच अपेक्षा नाही, तो व्यक्ती खरंच खूप स्थिर असतो, आनंदी असतो. दुसरं कारण काय आहे तर तुलना. आपण कंपॅरिझन करत असतो. आपले जीवन आपण काय करतो, इतरांशी तुलना करतो आपण. मग इंस्टाग्रामवर असेल, यूट्यूबवर असेल किंवा आपण आजूबाजूला शेजारी पाजारी असेल, आपल्या घरामध्ये असेल, आपण काय करतो, प्रत्येक वेळेस दुसऱ्याशी तुलना करतो. त्याच्या घरात एवढं आहे, माझ्या घरात एवढंच आहे. त्याच्याकडे हे एवढं आहे, माझ्याकडे हे एवढंच आहे. त्याचा कलर गोरा आहे, मी का काळी आहे. त्याच्याकडे एवढे पैसे आहेत, माझ्याकडे पैसे नाहीत. ही आपण जेव्हा तुलना करतो ना, त्यावेळेस तुलना केल्यामुळे काय होतं, आपण स्वतःची किंमत आपल्याला कमी वाटायला लागते आणि परिणामी आपण दुःखी होतो. तिसरं जे कारण आहे की आपण जो मोबाईल बघतो ते सुद्धा त्याच्यामध्ये येतं की अतिशय जर आपला फोन वापर झाला, त्या ज्यावेळेस आपण मोबाईलचा अतिरिक्त वापर करतो, आपण सतत मोबाईलमध्ये स्क्रोलिंग करत असतो, आपण शॉर्ट व्हिडिओ बघत असतो, एकामागे एक एकामागे एक स्क्रोलिंग आपलं सुरू असतं, त्यावेळेस आपला मेंदू ओव्हरलोड होतो, आपली अँक्झायटी चिडचिड होते, अँक्झायटी वाढते. त्याच्यामुळे आपल्याला काय होतं, आपल्याला दुःखाची फिलिंग येते. त्यानंतर चौथं जे कारण आहे, आपल्या भावनांना दाबणे. आपल्या मनात काय चालले ते बोलत नाही आपण. आपण आपल्या भावना मनामध्ये साठवून ठेवतो आणि दाबलेल्या भावना काय करतं मग मन रिकामं करतं. मग आपण कधी कधी काय होतं, आपल्या भावना आपण दाबतो आणि एखाद्या वेळेस कधीतरी अशा भावना आपल्या बाहेर पडतात आणि त्याच्यामुळे आपल्याला आपण दुःखी होतो, कारण इतरांनाही दुखवतो आणि आपण स्वतःही दुःखी होतो. पाचवं जे कारण आहे, स्वतःला न आवडणं. आपण सेल्फ रिस्पेक्ट किंवा स्वतःवरती सेल्फ लव करायला कमी पडतो. आपण स्वतःवरच प्रेम केलं नाही तर आपण इतरांवरती प्रेम कसं करणार? आपण ज्यावेळेस स्वतःवरती प्रेम करत नाही, स्वतःबद्दल नफरत करतो, आपल्या स्वतःबद्दलच द्वेषाची भावना, तिरस्काराची, पश्चातापाची भावना असेल तर त्या ठिकाणी काय होतं, आपण आनंदी राहू शकत नाही. आपला आनंद त्या ठिकाणी कमी होतो.
पण आपल्याला जर सतत आनंदी राहायचं असेल तर त्यासाठी काय उपाय करता येतील, तर ते उपाय आपण पाहणार आहोत. तर असे दहा शक्तिशाली उपाय आहेत, ते आपण पाहूयात. तर त्याच्यामध्ये जो पहिला उपाय आहे तो म्हणजे कृतज्ञता, ज्याला म्हणतात ग्रॅटिट्यूड. आपण याचा अभ्यास करायचा आहे, एक मिनिट अभ्यास करायचा. दररोज सकाळी तीन गोष्टी लिहून काढायच्या. आज मी कोणत्या तीन गोष्टींसाठी थँकफुल आहे, म्हणजे हे मनाचा फोकस समस्या नाही तर समाधानावर ठेवते. म्हणजे आपल्या जीवनामध्ये काय आहे, काय मिळाले त्याच्याबद्दल आपल्या मनामध्ये ग्रॅटिट्यूडची जी भावना असते ना, ती आपल्या मनाला सकारात्मकता देते, सकारात्मकता देते. त्याच्यामुळे काय होतं, सकारात्मकता दिल्यामुळे, थँक्सफुल आपण स्वतःला म्हटल्यामुळे आपल्यामध्ये हॅप्पी हार्मोन्स तयार होतात आणि आपलं मन खुश होतं. दुसरं काय आहे तर मोबाईल वापरावरती नियंत्रण ठेवायचं. स्क्रीन मेंदूला थकवते, डोपामिन कमी करते आणि मूड खराब करते. जी मोबाईलची जी स्क्रीन असते ते आपण स्क्रीनवरती जर तासन तास आपण मोबाईल बघितला तर ते स्क्रोलिंग करता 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 असं होतं की आपल्यामधलं डोपामिन कमी होतं आणि डोपामिन कमी झालं की आपला मूड खराब होतो. त्याच्यामुळे आपल्याला थकवा आल्यासारखं वाटतं, मेंदू थकून जातो आणि आपली चिडचिड होते. रोज एक दोन तास नो स्क्रीन टाईम ठेवायचा, म्हणजे एक दोन तास तरी आपण त्या मोबाईलपासून आपण स्वतःला दूर ठेवायचं. लहान मुले असतील तर त्यांना तर मोबाईलपासून पूर्णपणे दूर ठेवायचं, कारण की त्यांचा मेंदू त्या पद्धतीने तेवढा विकसित झालेला नसतो, त्यांचा ब्रेन छोटा असतो, त्याच्यामुळे त्यांना तर या गोष्टींचा, व्हायब्रेशनचा प्रचंड त्रास होऊ शकतो. मग बघा, जर आपण ही गोष्ट केली तर आपलं मन किती हलकं राहते. तिसरी गोष्ट काय करायची, तुलना थांबवायची. आपण तुलना केलं की आपला आनंद कमी होतो. आपण इतरांशी तुलना करता, मला जे दिले ते परमेश्वराने खूप छान दिले, मी त्याच्यामध्ये खूप समाधानी आहे. स्वतःच्या कालच्या वर्जनशी तुलना करा, इतरांशी नाही, आपलीच आपल्याशी तुलना करायची. कालच्यापेक्षा आज ही गोष्ट माझ्यामध्ये खूप छान आहे. जे आहे त्याची त्याच्यामध्ये तुलना करा, जे नाही त्याची नाही. जे आहे त्याची तुलना केली तर आपल्याला आनंद होणार आहे. आपल्या मनामध्ये भावना आपण दाबून ठेवायच्या नाही, तर त्या व्यक्त करायला शिकायचं. मग कधी कधी जर अशा चुकीच्या व्यक्तींच्या समोरसुद्धा आपण जर भावना व्यक्त केला तर ते सुद्धा दुःखाचं कारण होतं, कारण आपल्या मनामध्ये काहीतरी भावनांचं ओझं असतं आणि आपण कोणावर जवळ तरी हलकं करतो. पण जेव्हा आपण कोणाजवळ हलकं करतो त्यावेळेस ती व्यक्ती जर विश्वासाला पात्र नसेल तर ती आपल्याला धोकाही देऊ शकते, त्यामुळे आपण दुःखी होतो.
पण आपल्या भावना जर आपण परमेश्वराजवळ व्यक्त केल्या किंवा आपण एखादं आपलं नोटबुक असेल त्या नोटबुकमध्ये जर आपल्या आपल्या भावना आपण व्यक्त केल्या, लिहिल्या आणि नंतर ते पेज फाडूनही टाकलं तरी चालेल. अशा कोणत्या ना कोणत्या तरी पद्धतीचा आपण वापर करून आपल्या मनामध्ये असलेल्या भावना बाहेर काढायच्या. रडणं, लिहिणं, बोलणं काहीही करायचं, पण भावना मनामध्ये अडकून द्यायच्या नाहीत. भावना मोकळ्या करायच्या, मन हलकं करायचं आणि आनंदी आणि स्थिर ठेवायचं. त्याच्यानंतर पाचवा जो उपाय आहे तो म्हणजे स्वतःला स्वीकारा. आपण जसं आहोत तसं स्वतःला हो म्हणायला शिका. सेल्फ लव्ह म्हणजे इगो नाही, तो मनाला शांत ठेवणारा आधार आहे. कारण कधी कधी काय होतं, आपल्यामध्ये एखादी कमी कमजोरी असेल, आपण त्याच्याकडे पाहतो आणि स्वतःलाच दोष देत बसतो. त्याच्यामुळे काय होतं, आपण स्वतःवर प्रेम न केल्यामुळे आपलं स्वतःचाच आपल्याला राग यायला लागतो आणि आपला आनंद दूर जातो. त्याच्यानंतर सहावा जो उपाय आहे तो म्हणजे शरीर हलवा, शरीराची हालचाल हलवा, शरीराची हालचाल करा. वीस मिनटं तरी रोज आपण चाललं पाहिजे. एन्डॉर्फिन्स नावाचं जे हार्मोन्स आहे ते आपलं त्याच्यामुळे वाढतं आणि आपला नैसर्गिकरित्या मूड आपला छान राहतो. त्याच्यामुळे रोज चालायला हवं. सातवा जो उपाय आहे, चांगल्या लोकांमध्ये राहा. जे सकारात्मक विचारसरणीचे लोक असतील अशा लोकांची संगत करा, ज्यांचे विचार खूप सुंदर आहेत. परंतु अशा लोकांची संगत नाही करायची की जे सतत निगेटिव्ह बोलत असतात, सतत कोणाची तरी उणी दुनी काढत असतात, दुसऱ्याला वाईट बोलतात. तर अशा लोकांची संगत आपण ठेवायची नाही, चांगल्या लोकांची संगत ठेवायची. म्हणजेच चांगली लोकं म्हणजे कोणती? जर जे सत्संग करतात, जे आध्यात्मिक आहेत. परंतु अशा लोकांची संगत नाही करायची की जे नास्तिक आहेत किंवा त्यां त्यांच्यावरती संस्कार चांगले नाहीत, अशा व्यक्तींची संगत करायची नाही. कारण जे आध्यात्मिक लोक असतात ना त्यांच्यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी असते, परंतु जे आध्यात्मिक लोक नसतात त्यांच्यामध्ये जास्तीत जास्त बऱ्याच लोकांमध्ये निगेटिव्हिटी खूप असते. तर अशा लोकांची संगत करायची नाही. जे स्वतः हलके राहतात अशा लोकांची संगत ठेवायची. स्वतःसाठी आठवा जो उपाय आहे बघा, तो स्वतःसाठी आपण थोडा टाईम काढायचा आहे. दररोज वीस मिनटं स्वतःसाठी आपण द्यायची आहेत. मग ती स्वतःसाठी, मग त्यासाठी आपण काहीही करू शकतो. वाचन करू शकतो, संगीत ऐकायचं, निसर्गामध्ये फिरायला जायचं, चालायचं, ध्यानधारणा करायची, नामस्मरण करायचं. याच्यामुळे काय होतं, आपली मानसिकरित्या आपण चार्ज होतो, आपली बॅटरी मनाची आहे ती चार्ज होते आणि मग आपल्याला शक्तिशाली वाटतं, छान वाटतं, आनंदी वाटतं. नववा जो उपाय आहे तो म्हणजे छोट्या गोष्टींचा आनंद घ्यायचा. मग पावसाचा आनंद, चहाचा आनंद, मुलांचा हसण्याचा आनंद, जीवनातील लहान लहान आनंद आपल्या मनाला मोठा आनंद देतात. कधी निसर्ग सानिध्यामध्ये फिरायला जा, जे आपल्याला आवडतं ते करायचं. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सुद्धा आनंद घ्यायला शिकायचा. मग आपण मोठ्या गोष्टींमध्ये आनंद घेऊ शकतो. दहावा जो उपाय आहे तो म्हणजे ध्यानधारणा करणे.
दोन ते पाच मिनिटांची साधी डीप ब्रीदिंग जरी केली ना तरीसुद्धा खूप पुरेशी आहे. त्याच्यामुळे आपलं मन शांत होतं, हलकं होतं आणि आपल्याला आनंदी वाटतं. श्वास आत घ्यायचा, श्वास बाहेर सोडायचा. त्याच्यामुळे काय होतं, मेंदू शांत होतो, विचार आपले थंड होतात, शांत होतात, भावना आपल्या स्थिर होतात आणि आनंद नैसर्गिकरित्या आपला वाढतो. एक छोटीशी सुंदर कथा आहे बघा, ती मी तुम्हाला सांगते. एकदा गुरु आपल्या शिष्यासोबत नदीकाठी बसले होते. शिष्य दुःखी होता. म्हणाला, गुरुजी, माझं मन खूप अशांत आहे, मी आनंदी का नाही? गुरुजींनी मिठाची मुठभर मीठ मुठभर हातामध्ये दिलं आणि म्हणाले, हे पाण्यामध्ये टाक आणि हे पाणी पिऊन बघ. शिष्याने तसंच केलं. पाणी पिऊन म्हणाला, पाणी खारट झालं. गुरुजी म्हणाले, आता हा पूर्ण मिठाचा जो मूठ आहे ती नदीमध्ये टाक आणि पाणी पिऊन बघ. त्याने केलं तसंच. नदीचं पाणी गोडच होतं, कारण एवढं मीठ टाकलं नदीमध्ये तरी नदीचं पाणी गोड होतं. गुरुजी म्हणाले, मीठ म्हणजे जीवनातील समस्या. तळं छोटं असेल तर मीठ खारट वाटतं, पण मन मोठं असेल त्यासाठी मन मोठं करायचं नदीसारखं, मग कितीही मीठ पडलं तरी जीवन हे गोडच वाटतं. मन मोठं केलं की आनंद आपोआपच वाढतो. जेव्हा जेवढं आपलं मन विशाल असतं ना तेवढं आपल्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला अगदी क्षुल्लक वाटायला लागतात. तर त्यासाठी बघा साधसंगतजी, आनंद हा विकत मिळत नाही, तो शिकावा लागतो, जगावा लागतो. जीवनामध्ये अपेक्षा कमी ठेवायच्या, जास्त आपण स्वीकार भाव ठेवायचा. जे आहे ते छानच आहे. परमेश्वराने माझ्या आयुष्यामध्ये खूप सुंदर दिलेलं आहे. कृतज्ञता, जे दिले त्याच्याबद्दल परमात्म्याचा आपण आभार मानायचे, सगळ्यांचे, इतरांचे सगळ्यांचे आभार मानायचे. कृतज्ञता भाव आणि शांत मन हे सर्व मिळून सतत आनंदी राहण्याची जी स्थिती आहे ती आपली छान पद्धतीने तयार होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि आज एक जाता जाता एक ओळ फक्त तुम्हाला सांगते की ती ओळ आपण दिवसभर लक्षात ठेवायची. मन शांत तर जीवन आनंदमय. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. सातसंगतची प्रेमाने बोलूया. धन निरंकारची.